हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पोषण अभियान यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. ही जी आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 15 आहेत. लक्षात घ्या, चांगल्या पद्धतीने आपला तयारी चालूच असेल, परंतु आपल्याला जर तांत्रिक प्रश्न सेट पाहिजे असेल 2000 प्रश्न प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट तर आपण प्रोव्हाइड करत आहोत. याकरता Application download करायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला ICDS योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यावर प्रश्न भेटून जातील. PDF स्वरूपात मटेरियल आहे, त्यासोबत 40 ऑनलाईन टेस्ट देखील यामध्ये आपण प्रोव्हाइड केले आहेत. ॲप डाउनलोड करा आणि लगेचच हा कोर्स परचेस करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, पोषण अभियानाचा एक प्रमुख हेतू कोणता आहे? ऑप्शन आहेत शालेय शिक्षणात सुधारणा करणे, आहार आणि आरोग्याचा दर्जा वाढवणे, आर्थिक विकासाला चालना देणे की औद्योगिक विकास वाढवणे. तर लक्षात घ्या, पोषण अभियानाचा एक प्रमुख हेतू आहे आहार आणि आरोग्याचा दर्जा वाढवणे. पुढील प्रश्न, पोषण अभियानात अंगणवाडी सेविकांना कोणते प्रशिक्षण दिले जाते? ऑप्शन आहेत शाळा चालवण्याचे, पोषणाचे मापन कसे करावे, आहाराच्या आरोग्यविषयक शास्त्राचे की वरील सर्व. तर लक्षात घ्या, पोषण अभियानात अंगणवाडी सेविकांना पोषणाचे मापन कसे करावे याबाबत प्रशिक्षण दिले जाते. पुढील प्रश्न, पोषण अभियानाचा एक प्रमुख उपक्रम कोणता आहे? ऑप्शन आहेत बालविकास कार्यक्रम, किशोरवयीन मुलांसाठी पोषण कार्यक्रम, महिला सक्षमीकरण की वरील सर्व. तर लक्षात घ्या, पोषण अभियानाचा प्रमुख उपक्रम कोणकोणते आहेत? तर वरील सर्व हे प्रमुख उपक्रम आहेत. पुढील प्रश्न, पोषण अभियानाच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी कोणत्या घटकाचा विचार केला जातो? ऑप्शन आहेत आई आणि बालकाचे आरोग्य, शिक्षणाचा दर्जा, स्थानिक प्रशासनाची भूमिका की वरील सर्व. तर लक्षात घ्या, पोषण अभियानाच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी आई आणि बालकाचे आरोग्य या घटकाचा प्रामुख्याने विचार केला जातो. पुढील प्रश्न, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता कार्यक्रम आरोग्य सुधारणा आणि पोषणासाठी आयोजित केला जातो? ऑप्शन आहेत मातृ व बाल आरोग्य सप्ताह, कुपोषण निर्मूलन कार्यक्रम, अंगणवाडी पोषण सप्ताह की वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे वरील सर्व. हे जे तिन्ही उपक्रम आहेत त्यांचा विद्यार्थी मित्रांनो आरोग्य सुधारणा आणि पोषणासाठी हे कार्यक्रम आयोजित केले जातात. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, पोषण अभियानात संपोषित बालक म्हणजे काय?
तर संपोषित बालक म्हणजे पुरेसे पोषण मिळालेला बालक. यानंतर पुढील प्रश्न, पोषण अभियानाची अंमलबजावणी कशाद्वारे केली जाते? ऑप्शन आहेत तंत्रज्ञान आधारित निरीक्षण, स्वयंसेवी संस्था, सरकारी कर्मचारी की वरील सर्व. तर लक्षात घ्या, पोषण अभियानाची अंमलबजावणी ही वरील सर्व म्हणजेच तंत्रज्ञान आधारित निरीक्षण, स्वयंसेवी संस्था आणि सरकारी कर्मचारी यांद्वारे केली जाते. पुढील प्रश्न, पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे 19 ते 24 वर्षे वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते. पुढील प्रश्न, पोषण अभियानाचा अंमल कोणत्या तंत्रज्ञानाच्या वापरावर आधारित आहे? ऑप्शन आहेत इंटरनेट, मोबाईल ॲप्स, ब्लॉकचेन की रोबोटिक्स. तर लक्षात घ्या, मोबाईल ॲप्सद्वारे पोषण अभियानाचं विद्यार्थी मित्रांनो लक्ष ठेवले जाते. पुढील क्वेश्चन, पोषण अभियानात कोणता घटक लोहाची कमतरता भरून काढण्यास मदत करतो? तर याचं योग्य उत्तर आहे आयर्न सप्लिमेंट या ज्या आहेत त्या विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी उपयोगी पडतात. कशासाठी? तर लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी. तसेच लक्षात घ्या, अंगणवाडी सुपरवायझर याकरता आपण 18,000 प्लस प्रश्न घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये तुम्हाला कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज भेटणार आहेत, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान, त्यासोबत एकात्मिक बालविकास योजना हे सर्व आपण यामध्ये कव्हर केलं आहेत. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असेल तो हा कोर्स परचेस करा. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी भेटणार आहेत. कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जे विद्यार्थी मित्रांना फक्त टेक्निकल प्रश्न पाहिजे असेल ते देखील हा कोर्स परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.